नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ.पा.कला अज्ञानाची संपत्ती किंवा प्रॉपर्टी विकण्याचा कायदेशीर अधिकार आहे का, जर त्याने तशा स्वरूपाची प्रॉपर्टी किंवा संपत्ती ही विकून टाकली असेल तर अशा परिस्थितीमध्ये अज्ञान व्यक्तीने काय करावे या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, त्याचसोबत आपण एक सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो असं म्हणतो की अज्ञानाची प्रॉपर्टी जर तुम्हाला विकायची असेल तर त्यासाठी कोणकोणती प्रक्रिया तुम्हाला करणं गरजेचं आहे. जर तशा स्वरूपाची प्रक्रिया तुम्ही केली नसेल तर त्याचा कोणता परिणाम तुमच्या त्या व्यवहारावर किंवा खरेदी खतावर होईल या संदर्भात देखील विवेचन आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये अशी बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होत असते की मोठा भाऊ हा सज्ञान असतो आणि काही वेळेस लहान भाऊ हे अज्ञान असतात. म्हणजे सज्ञान आणि अज्ञान याची व्याख्या कशी की ज्याचं वय 18 वर्ष असेल तर तो कायद्याने तो सज्ञान आहे असं आपण म्हणतो, परंतु 18 वर्षाखाली जी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती अज्ञान असते. मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं की जर ती एकत्र कुटुंबाची मिळकत असेल तर जो मोठा भाऊ असतो तर त्याचं नाव अ.पा.क म्हणून त्या इतर अज्ञानांच्या बाजूने अ.पा.क म्हणून त्याचं नाव सातबाऱ्यावर लावलं जातं. परंतु अशा वेळेस अशी परिस्थिती निर्माण होत असते की काही वेळेस अ.पा.क असला की तो म्हणतो की मी आता ह्या प्रॉपर्टीचा मालक आहे म्हणून या प्रॉपर्टीची विल्हेवाट किंवा या प्रॉपर्टीचं मार्गक्रमण कसं करायचं याचा संपूर्ण कायदेशीर अधिकार हा फक्त मलाच आहे असा त्याला तो भ्रम असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या व्यक्तीने ती अज्ञानाची प्रॉपर्टी विकून टाकली तर त्या विकून टाकलेल्या संपत्तीचं जे हस्तांतरण आहे किंवा जे झालेलं ट्रान्सफर आहे त्याला कायदेशीर वेटेज किती आहे किंवा त्याला कायदेशीर महत्त्व किती आहे. आता मित्रांनो, ही गोष्ट आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊ. मित्रांनो, एका व्यक्तीला 4 मुले होती, त्यापैकी एक मुलगा हा सज्ञान होता आणि बाकीचे 3 मुलं हे अज्ञान होती. ज्यावेळेस तो व्यक्ती मयत झाला त्यावेळेस त्याची पत्नीचं नाव आणि त्याचे जे मोठा मुलगा होता तो मुलगा त्याचं नाव अ.पा.क म्हणून दाखल झालं आणि जे 3 मुलं अज्ञान होते म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी होतं यांच्या अज्ञान पालन करता म्हणून त्या मोठ्या मुलाचं नाव त्या ठिकाणी सातबारा उतार्यावर दाखल झालं.
आता यामध्ये झालं असं की काही दिवसानंतर सातबारा पुनर्लेखनाचे वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली की तलाट्याकडून त्या मोठ्या मुलाचं नाव ज्यावेळेस सातबारा उतार्यावरती लिहिलं गेलं त्यावेळेस अ.पा.क लिहिण्याचे राहून गेले. तर असं राहिल्यामुळे काय झालं की त्या व्यक्तीने त्याचा गैरफायदा घेतला आणि सांगितलं की मी या प्रॉपर्टीचा एकटा मालक आहे म्हणून ही प्रॉपर्टी विकण्याचा मला कायदेशीर अधिकार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीने दुसऱ्याला ती संपत्ती विकून टाकली किंवा ती प्रॉपर्टी विकून टाकली. मग आता या ठिकाणी काय झालं की जे तीन मुलं होते की ती अ.पा.क होते म्हणजे अज्ञान होते, तर त्यांचा हक्क हा कायदेशीरपणे डावलला गेला. हेतू पुरस्कारपणे त्या मुलाने त्या तीन भावांचा हिस्सा हा डावलला गेला. मग अशा वेळेस ज्यावेळेस ती नोंद एखाद्या मंडळ अधिकारी साहेब किंवा तलाठीकडे येते तर त्यावेळेस त्या तलाठी साहेबांनी किंवा मंडळ अधिकारी साहेबांनी अगोदरचे जेवढे काही फेरफार झाले असतील ते सर्व फेरफार बघणं कायदेशीर आहे, गरजेचं असतं. जर तसे फेरफार त्यांनी बघितले नसते आणि जर त्या व्यक्तीने सांगितल्यावरूनच जर त्याची नोंद झाली तर त्या तीन लोकांचा जो अधिकार आहे तो निश्चितचपणे डावलला जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये अज्ञान व्यक्तीने काय करायचं, तर त्याला एक तर पर्याय उरतो की दिवाणी कोर्टात दावा दाखल करण्याचा. कारण विषय असा असतो की जर अज्ञानाची प्रॉपर्टी ही विकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सक्षम दिवाणी न्यायालयाची परवानगी ही आवश्यक असते आणि अशा वेळेस जर परवानगी तुम्ही घेतली नसेल तर ते झालेलं हस्तांतरण हे बेकायदेशीर ठरवलं जातं. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस त्या मोठ्या मुलाने दुसऱ्या व्यक्तीला त्याचा ती संपूर्ण मिळकत विकून टाकली आणि ज्यावेळेस त्या विकून टाकलेल्या मिळकतीनुसार ज्या व्यक्तीला ती मिळकत विकली त्या व्यक्तीचं नाव ते सातबाऱ्या उतार्यावर आलं, तर त्यावेळेस या अज्ञान जे तीन भाऊ होते यांनी हरकत घेतली की आम्ही त्यावेळेस अज्ञान होतो म्हणून आणि ही जी प्रॉपर्टी ही आमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. आमचे वडील ज्यावेळेस मयत झाले त्यावेळेस फक्त मोठा भाऊ हाच सज्ञान होता आणि तो सज्ञान असल्यामुळे त्याच्या नावासमोर आमचे तिघांचे अ.पा.क म्हणून नाव दाखल झाले. परंतु सातबारा पुनर्लेखनाच्या वेळेस जी काही दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीमुळे अ.पा.क नाव लिहिण्याचे राहून गेले, त्याचा गैरफायदा या मोठ्या भावाने घेतलेला आहे. तर अशी परिस्थिती जर निर्माण झाली असेल तर त्यावेळेस मंडळ अधिकारी किंवा तलाठी भाऊसाहेब यांनी एक काळजी घेणं गरजेचं असतं की या अगोदर जेवढे काही तुमच्या जमिनीसंदर्भात तुमच्या शेतीसंदर्भात फेरफार हे झाले असतील तर ते सर्व फेरफार बघणं हे कायदेशीर आणि गरजेचं असतं. जर तसे फेरफार त्यांनी बघितले नाही आणि त्यावरून जर नोंद झाली तर अशा वेळेस ते बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे असं म्हणता येतं.
आता मित्रांनो, या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की ज्यावेळेस तुम्हाला अज्ञानाची मिळकत ही विकायची असते तर त्यावेळेस तुम्ही सक्षम दिवाणी न्यायालयाची परवानगी घ्यायला पाहिजे. याची तरतूद जर आपण म्हटली तर भारतीय अज्ञानत्व आणि पालकत्व अधिनियम 1956 कलम 6, 8 आणि 12 यामध्ये स्पष्टपणे करण्यात आलेले आहे. 6, 8 आणि 12 असं म्हणतं की ज्या ज्या वेळेस तुम्हाला अज्ञानाची प्रॉपर्टीची विल्हेवाट लावायची असेल तर त्या त्यावेळेस तुम्हाला या कायद्यातील म्हणजे हिंदू अज्ञानत्व आणि पालकत्व अधिनियम 1956 यातील कलम 6, 8 आणि 12 याच्यात जे काही विवेचन किंवा नमूद केलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला प्रोसिजरही फॉलो करावी लागेल. जर तशा स्वरूपाची प्रोसिजर तुम्ही फॉलो न करता जर अज्ञानाची प्रॉपर्टी ही विकून टाकली असेल तर अशा परिस्थितीमध्ये ते झालेले हस्तांतरण हे कायदेशीर नसणार, ते बेकायदेशीर आहे. अशा स्वरूपाचा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, <clears throat> जेणेकरून ज्या ज्या वेळेस अज्ञानाची प्रॉपर्टी ही जेणेकरून ज्या ज्या वेळेस अज्ञानाची प्रॉपर्टीची विल्हेवाट ही लावली जात असते त्या त्यावेळेस कोर्टाने किंवा तहसीलदार मंडळ अधिकारी यांनी त्या ठिकाणी अगोदर जे काही झालेले जेवढे फेरफार असतील ते सर्व फेरफार मागवणे फार गरजेचं असतं. कारण काही वेळेस काय होतं की दुसऱ्याचा हक्क डावलण्यासाठी बाकीचे फेरफार हे हेतुपुरस्कारपणे समोर आणले जात नाही किंवा ते प्रोड्यूस केले जात नाही. तर अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून तुम्ही ही दक्षता घ्यायला पाहिजे की अज्ञानाची प्रॉपर्टी जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्ही सगळे फेरफार बघणं फार कायदेशीर आणि गरजेचं असतं. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अज्ञानाची प्रॉपर्टीची विल्हेवाट कशी लावायची आणि अ.पा.कने जर ती प्रॉपर्टी विकून टाकली असेल तर तिचं कायदेशीर स्थान किंवा लिगली वेटेज किती आहे या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर काही लीगल कन्सल्टंट माझ्याकडून हवा असेल तर त्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील तुम्ही घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझे व्हिडिओचे अपडेट येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.